नमस्कार महाराष्ट्रातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, पेन्शनधारकांसाठी नवीन मार्गदर्शक तत्त्वे सरकारकडून जाहीर करण्यात आलेले आहेत. जाणून घ्या सु सविस्तर सुधारित पेन्शन नियम. व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर ज्येष्ठ नागरिक कर्मचारी पेन्शन संदर्भात केंद्र सरकारकडून नवीन मार्गदर्शक तत्त्वे जारी करण्यात आले आहेत. यानुसार काही महत्त्वपूर्ण बदल यामध्ये करण्यात आलेले असून ते पुढीलप्रमाणे आहेत. सदर नवीन मार्गदर्शक तत्वांमध्ये ऐंशी वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक वय असणाऱ्या पेन्शनधारकांना आता अतिरिक्त पेन्शनचा लाभ मिळणार आहे. केंद्र सरकारच्या कार्मिक व निवृत्तीवेतन मंत्रालयाकडून निर्गमित करण्यात आलेल्या अधिसूचनानुसार सदर ऐंशी वर्ष व त्यापेक्षा अधिक वयाच्या पेन्शनधारकांना अनुकंपा तत्वाच्या नावावर अतिरिक्त पेन्शनचा लाभ दिला जाणार आहे. केंद्र सरकारने पेन्शन नियम दोन हजार एकवीसच्या नियम चौवेचाळीसमधील उपनियम सहामधील तरतुदीनुसार सदर पेन्शनधारकांना अनुकंपा भत्ता दिला जातो. यामध्ये सुधारणा करून अतिरिक्त अनुकंपा भत्त्याच्या रकमेत वाढ करण्यात आलेली आहे, ज्यामुळे ऐंशी वर्षे व त्यापेक्षा अधिक वयाच्या पेन्शनधारकांना सदर अतिरिक्त अनुकंपा भत्ता मिळणार आहे. अनुकंपा भत्त्याच्या टक्केवारी वयानुसार पुढीलप्रमाणे जाणून घेऊया. ऐंशी ते पंच्याऐंशी वर्षे असणाऱ्या पेन्शनधारकांना मूळ पेन्शनच्या वीस टक्के तर पंच्याऐंशी ते नव्वद वर्ष असणाऱ्या पेन्शनधारकांना मूळ पेन्शनच्या तीस टक्के रक्कम, त्याचबरोबर नव्वद ते पंच्याण्णव वर्ष असणाऱ्या पेन्शनधारकांना मूळ पेन्शनच्या चाळीस टक्के तर पंच्याण्णव ते शंभर वर्ष पेन्शनधारकांना मूळ पेन्शनच्या पन्नास टक्के रक्कम, तर शंभर वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक वय असणाऱ्या पेन्शनधारकांना मूळ पेन्शनच्या शंभर टक्के पेन्शन म्हणजेच दुप्पट पेन्शन देण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. सदर अनुकंपा भत्तामुळेच ज्येष्ठ पेन्शनधारकांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. त्यांच्या पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार असल्याने त्यांच्या वयानुसार आरोग्यासाठी होणारे खर्च भागले जाणार आहे. एकंदरीत काय तर सर्व पेन्शनधारकांसाठी ही अतिशय आनंदाची बातमी आहे. त्यामुळे एकमेकांना व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओकरिता Pravin Yadav या ऑफिशियल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.